पहिल्या पार्टमध्ये बघितलं असणार तुम्ही गणेश गल्लीच्या राजाचं दर्शन. तेच करून आता बाहेर आलो आणि इथे जरा पेरू खायला घेतले, कारण भूक भरपूर लागली होती, कारण सकाळीच आम्ही निघालो होतो बाप्पाच्या दर्शनासाठी. त्यानंतर गेलो आम्ही हिरामणी बाप्पाच्या दर्शनासाठी. हा तो बाप्पा. आणि त्यानंतर आलो इथे तेजुकाया राजाच्या दर्शनासाठी. आणि हा आहे तेजुकायाचा राजा. बघा किती छान दिसतो, खूप मस्त बाप्पा होता, मूर्ती पण छान होती. आणि इथे आम्हाला व्यवस्थित दर्शन झालं, बिलकुल धक्काबुक्की नाही झाली. आणि हा बघा, इथे मी आणि समर्था थोडे व्हिडिओज आणि फोटो वगैरे काढून घेतले बाप्पासोबत. त्यानंतर इथे साईडलाच मंडळाच्या बाप्पाचं हे होतं, मंडळाचा बाप्पा होता. ह्याचं डेकोरेशन सगळ्यात भारी होतं. हा जंगल थीममध्ये होतं. इथे सगळे मोर्स, त्याच्यानंतर प्लांट्स, त्याच्यानंतर कृष्णाची मूर्ती, हत्ती, असं मस्त डेकोरेशन केलेलं, खूप आवडलं मला. त्यानंतर इथे पण आम्ही असं फॅमिलीने फोटोज व्हिडिओज काढले आणि तुम्ही पण घ्या ह्या बाप्पाचं दर्शन, खूप भारी वाटत होता हा बाप्पा. त्यानंतर आलो आम्ही लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी. हा आहे लालबागच्या राजाचा मंडप. खूप भारी आणि भव्य मंडप होता आणि प्रचंड गर्दी पण होती. आणि त्यामुळेच गर्दी झाल्यामुळेच इथे मेन डोअर होता तो त्यांनी दर्शनासाठी बंद केला होता. त्यामुळेच या बाप्पाचं काही दर्शन आम्हाला झालं नाही. आणि सोबतच पाऊस पण सुरू झाला होता, त्यामुळे एवढ्या लांब रांगेत राहणं पण पॉसिबल नव्हतं समर्थाला घेऊन. त्यामुळे या बाप्पाचं दर्शन आम्ही बाहेरूनच केलं. बाप्पाचं दर्शन आवडलं असेल. त्यानंतर बघा किती भव्य दिव्य असा मंडप होता. आणि इथे बघा लालबागच्या राजाचं दर्शन. आणि इथे पण आम्ही बघा किती भरपूर गर्दी होती आणि त्यामध्ये मोर्चा पण होता. गर्दी झाल्यामुळे लालबागच्या राजाचं दर्शन बाहेरूनच झालं, पण खूप भारी वाटत होतं आणि हा मंडप खूप भारी दिसत होता. आणि I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. भेटूया नेक्स्ट पार्टमध्ये. बाय.